या वर्षाच्या सुरुवातीला अयोध्येच्या श्रीराम मंदिराचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घाईघाईत हे उद्घाटन करण्यात आल्याची टीका त्यावेळी विरोधकांकडून करण्यात आली होती. पण त्याचवेळी अयोध्या तो झाकी है, काशी मथुरा अभी बाकी है अशाही घोषणा काही संघटनांकडून देण्यात आल्या होत्या. आता अलीकडेच उत्तर प्रदेशच्या शाही जामा मशिदीच्या सर्वेक्षणाचे आदेश देण्यात आले होते. हे आदेश दिल्यावर पहिल्या दिवशी सर्वेक्षण झालं, पण रविवारी इथलं वातावरण चिघळल्याचं पाहायला मिळालं. एकीकडे हे सगळं घडत असतानाच आता राजस्थानातील अजमेर शरीफ दर्ग्यात शिवमंदिर असल्याच्या कारणावरून नवा वाद सुरू झाल्याचं दिसतंय. सप्टेंबर महिन्यात दाखल केलेल्या एका याचिकेवर न्यायालयाने घेतलेल्या भूमिकेमुळे हा वाद सुरू झाल्याचं बोललं जात आहे. बुधवारी अजमेरमधील कोर्टाने ख्वाजा गरीब नवाज हसन चिस्ती दर्ग्यात शिवमंदिर असल्याचा दावा करणारी याचिका स्वीकारली आहे. तसंच या संदर्भात पुरातत्व विभाग आणि अल्पसंख्याक मंत्रालयाला नोटीसही बजावण्यात आली आहे. हे प्रकरण नक्की आहे काय? अजमेर शरीफ दर्ग्याबाबत केले जाणारे दावे नक्की आहे काय? आणि कोर्टाने याबाबत काय म्हटलंय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. हिंदू सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष vishnu gupta यांनी सप्टेंबर महिन्यात अजमेर कोर्टात या संदर्भातील याचिका दाखल केली होती. भगवान श्री संकटमोचक महादेव विराजमान विरुद्ध दर्गा समिती असं या याचिकेचं नाव. ही याचिका बुधवारी मनमोहन चांडेल यांनी ऐकली आणि त्यानंतर कोर्टाने दर्गा समिती, केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालय तसंच पुरातत्व विभाग म्हणजे ए एस I विभागाला या केसमध्ये पक्ष म्हणून नोटीस पाठवली आहे आणि वीस डिसेंबरला याबाबतची पुढची सुनावणी होणार असल्याचं देखील सांगितलं आहे. या संदर्भात बुधवारी हिंदू पक्षकारांनी त्यांचे दावे मांडलेत. ॲडव्होकेट योगेश सुरोलिया हे विष्णू गुप्तांचा पक्ष न्यायालयात मांडतायत. कोर्टात त्यांच्याकडून तीन दावे करण्यात आलेत. पहिला दावा हा या ठिकाणी शिवमंदिर असल्याचा आहे. दुसरा दावा दर्ग्याच्या ठिकाणी पूर्वी हिंदू पंडित पूजा करत असल्याचा आहे. अगदी पन्नास वर्षापूर्वीपर्यंत इथे पुजारी प्रार्थना करायचे, इथल्या शिवलिंगाची पूजा केली जायची, मात्र नंतर हे शिवलिंग तळघरात नेल्याचा दावा केला जातोय. यानंतरचा तिसरा दावा दर्ग्याच्या बांधकामात मंदिराच्या अवशेषांचा वापर झाल्याबद्दलचा केला जातोय. याला आधार म्हणून पंच्याहत्तर फुटी बुलंद दरवाजाच्या उभारणीमध्ये मंदिराच्या अवशेषांचा वापर झाल्याचं सांगितलं जात आहे. या दाव्यांना आधार देण्यासाठी योगेश सुरोलिया यांनी हरविलास शारदा यांच्या पुस्तकाचाही संदर्भ दिलाय. हरविलास शारदा हे ब्रिटिशांच्या काळात महत्त्वाच्या पदांवर कार्यरत होते. त्यांनी एकोणीसशे दहा मध्ये अजमेर हिस्टॉरिकल अँड डिस्क्रिप्टिव्ह या पुस्तकात दर्ग्याच्या तळघरात शिवाची मूर्ती असल्याचा दावा केलाय. तसंच या जागेवर शिवमंदिर असल्याचा उल्लेख केलाय. आता शारदा यांच्या पुस्तकावर इतका विश्वास ठेवण्याचं कारण म्हणजे अजमेरमध्ये त्यांचं चांगलं नाव आहे. ब्रिटिश सरकारच्या काळात त्यांनी मोठ्या पदांवर कामं केली असं सांगितलं जातं. त्यामुळे त्यांच्या पुस्तकाचा दाखला देण्यात आल्याचा दावा सुरोलिया यांनी केलाय. शारदा यांनी शिवमंदिराबद्दल केलेल्या दाव्यांच्या गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि त्यानुसार एक सर्वेक्षण झालं पाहिजे, जेणेकरून खरं काय ते समोर येईल, असं मत हिंदू पक्षकारांनी कोर्टासमोर मांडलंय.
Vishnu गुप्तांच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार दावेदारांनी या संदर्भात दोन वर्ष संशोधन करून या ठिकाणी मंदिरच असल्याचा निष्कर्ष काढलाय. हे मंदिर मुस्लिम आक्रमकांनी नष्ट करून या ठिकाणी मस्जिद उभारली असल्याचं सांगितलं जात आहे. आता हिंदू पक्षकारांच्या दाव्यानंतर यावरून मुस्लिम पक्षकारांचं म्हणणं काय आहे ते बघूयात. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचे वंशज आणि या दर्ग्याची देखभाल करणाऱ्या अंजुमन मुईनिया फाखरिया या संस्थेचे सचिव यांनी या संदर्भात आपली बाजू मांडली आहे. चिश्ती यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या प्लेस ऑफ वर्शिप कायद्याचा दाखला दिलाय. या कायद्यानुसार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला अस्तित्वात असलेल्या कोणत्याही धार्मिक स्थळांचं रूपांतर दुसऱ्या धर्माच्या प्रार्थना स्थळात करता येणार नाही. आता याच मुद्द्यावरून चिश्ती यांनी हा दर्गा आठशे वर्षांपासून अस्तित्वात असल्याचा दावा केलाय. आता एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्यात अशी तरतूद करण्यात आली असली तरी दोन हजार बावीसमध्ये तत्कालीन सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी अशा प्रार्थना स्थळांबद्दल चौकशी केली जाऊ शकते अशी टिप्पणी केली होती. चंद्रचूड यांच्या या निर्णयाला देखील चिश्ती यांनी आव्हान दिल्याचं बोललं जात आहे. चिश्ती यांच्या मते बाबरी मशिदीच्या बाबतीत राष्ट्राच्या हितासाठी आम्ही तो निर्णय स्वीकारला, त्यानंतर पुन्हा असं होणार नाही यावर आम्हाला विश्वास होता. मात्र त्यानंतरही ज्ञानवापी, मथुरा, संभल, आता अजमेर इथे मंदिर असल्याचा दावा केला जातोय. ही यादी वाढतच चालल्याचं दिसून येते. सरसंघचालक मोहन भागवतांनी दोन हजार बावीस मध्ये प्रत्येक मशिदीत शिवलिंग शोधत बसू नका असं म्हटल्याचाही दाखला आपली बाजू मांडताना दिलाय. दर्गा हे सद्भावनेचं प्रतीक आहे, मात्र अलीकडच्या दिवसांमध्ये अशा घटना जास्त वाढल्या आहेत. दर दुसऱ्या दिवशी काही लोकांचे गट दर्गा आणि मशिदीवर दावा करतायत, जे आमच्या समाजासाठी हिताचं नाही. आपल्या देशातीलच नाही तर जगभरातील लोक ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांना मानतात, त्यामुळे अशा गोष्टी राष्ट्रहितासाठी देखील चांगल्या नसल्याचं त्यांनी सांगितलंय. आता हिंदू पक्षकारांनी केलेली याचिका अजमेर कोर्टाकडून स्वीकारण्यात आली असून केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालय आणि पुरातत्व विभागाला नोटीस बजावली आहे. तसंच दर्गा समितीलाही आपली बाजू मांडण्याचे आदेश कोर्टाकडून देण्यात आलेत. कोर्टाच्या या भूमिकेनंतर एम I एमचे असदुद्दीन ओवेसींनी आपली भूमिका मांडली आहे. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती मुस्लिम समाजासाठी महत्त्वाचे आहेत. अनेक राजा महाराजा शहेनशाह होऊन गेले, मात्र ख्वाजा अजमेरी यांची जागा कुणाला घेता आली नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्यात तरतूद असताना देखील काही लोकांच्या हिंदुत्वाचा अजेंडा पूर्ण करण्यासाठी संविधानाची गळचेपी केली जाते, अशी भूमिका ओवेसींनी मांडली. त्याचबरोबर मेहबूबा मुफ्ती, सज्जाद लोन यांनी देखील कोर्टाच्या या भूमिकेवर चिंता व्यक्त केली आहे. या खटल्यात दर्गा समिती, अल्पसंख्याक मंत्रालय, ए एस I आणि vishnu gupta असे चार पक्ष आहेत. आता जरी या दोन पक्षांचे दावे प्रतिदावे समोर आलेत, या संदर्भात पुढील सुनावणी वीस डिसेंबरला होणार आहे. मात्र उत्तर प्रदेशचं संभल इथल्या जामा मशिदीचं प्रकरण सध्या चर्चेत आहे. असं असतानाच आता अजमेर दर्ग्याच्या सर्वेक्षणावरून नवा वाद उफाळण्याची शक्यता वर्तवली जाते. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.